नमस्कार, मी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय, सूचित करतो की लाखो भाविक श्रद्धास्थान असणाऱ्या देवावतारी श्री बाळूमामाचे कोणीही वारस अथवा वंशज नाही आहे. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्यावर स्वाधीन केला आहे. त्यामुळे तेथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरोजगार लोक भोंदूबाबांकडून भक्ताकडून गैरसमज, भक्ताकडून पैसे देणगी घेत असल्याचे आमचे निदर्शनास आले आहे. यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची असेल त्यांनी आदमापूर येथे येऊनच रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बाळूमामाच्या बकऱ्याच्या तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवरनी कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.